नाही मैदा, नाही रवा, ना साखर, ना ओव्हन, फक्त आपलं रोजचं गव्हाचं पीठ आणि साजूक तूप, गूळ वापरून बघा किती मस्त काठोकाठ फुगलेला मऊ आणि लुसलुशीत जाळीदार असा केक आपला किती छान तयार झालेला आहे. हा अगदी स्पंजसारखा केक आपण आपल्या साध्या रोजच्या कढईमध्ये करणार आहोत. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा चहाबरोबर खाण्यासाठी हा केक अतिशय उत्तम असा आहे. अगदी 5 ते 6 दिवस हा डब्यामध्ये आरामात टिकतो. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे Khamang Khandeshi मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. कणकेचा गूळ घालून केक तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपण या ठिकाणी घेतलेला आहे बघा गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. अर्धा कप हा गूळ आहे. आपल्याकडे जर कप मेजरमेंट नसेल तर आपण या पद्धतीची आमटीची कुठलीही वाटी घेतली तरी चालेल, पण ते त्याच वाटीचे प्रमाण आपल्याला सगळ्या वस्तू मोजण्यासाठी ठेवायची आहे. आता हा जो अर्धा कप घेतलेला गूळ आहे हा फुल भरून घेतलेला आहे बघा. वजनी जर म्हणाल तर 100 ग्रॅम हा गूळ आहे. हा आपण एका पातेल्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर पाणी किती घ्यायचे तर अर्धा कप बघा पाऊण भरलेला आहे मी या ठिकाणी, तितके पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे साधारणतः आपला गूळ बुडेल इतके आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. पातेलं बघा या ठिकाणी आपण गॅसवर ठेवून घेतलेलं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हा गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत जायचे आहे. साधारणतः 5 मिनिटातच आपला हा गूळ विरघळला गेलेला आहे, आपण बघू शकता. आता या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आपल्याला या ठिकाणी कुठलाही पाक तयार करायचा नाहीये. गूळ विरघळला की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. पुढे बघा आता आपण केकचं बॅटर बनवण्याच्या अगोदर कढई प्रीहीट करायला ठेवणार आहोत, कारण आज आपण कढईमध्ये केक बनवणार आहोत. त्यासाठी बघा ही कढई आपण गॅसवर ठेवून घेतलेली आहे. आज या ठिकाणी मी मध्यम ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण स्टँड ठेवून घेणार आहोत आणि त्यावर संपूर्ण व्यवस्थित बसेल असं झाकण म्हणजेच परात किंवा एखादं मोठं असं झाकण आपण ठेवून घेणार आहोत. संपूर्णपणे बसलं पाहिजे एवढंच महत्त्वाचं आहे. आता ही कढई आपण प्रीहीट करायला ठेवलेली आहे. याऐवजी आपण कुकरचा देखील वापर करू शकतो. पुढची महत्त्वाची पूर्वतयारी म्हणजे हा केक टीन आहे तो आपल्याला ग्रीस करून घ्यायचा आहे. हा 5 इंचाचा थोडा खोलगट असा केक टीन मी या ठिकाणी घेतला आहे. त्यामध्ये आता मी साजूक तूप टाकून घेत आहे. याऐवजी आपण तेल देखील वापरू शकता. सर्वत्र हाताने व्यवस्थितपणे हे तूप किंवा तेल छान असं लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की केक अगदी अलगदपणे अगदी इझिली असा त्याच्यापासून सुटतो आणि मोकळा होऊन लगेचच डिशमध्ये आपल्याला काढता येतो. पुढे आता बघा महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण केकचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी बघा एका बाउलमध्ये आपण मगाशी तयार करून घेतलेलं गुळाचं आणि पाण्याचं जे मिक्सचर आहे ते आपण चहाच्या गाळणीने गाळून घेतलेलं आहे, म्हणजे काडी कचरा निघण्यास मदत होते. यानंतर त्यामध्ये घालणार आहोत 1 टीस्पून वेलची पावडर. वेलची पावडरमुळे केकला फ्लेवर खूप छान येतो. यासोबतच आपण दालचिनीची पावडर, सुंठ पावडर देखील घालू शकता. 1 टीस्पून बघा या ठिकाणी मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. व्हॅनिला इसेन्समुळे केकचा मस्तपैकी फ्लेवर खूप छान असा येतो आणि कणकेचा अजिबात त्याला वास लागत नाही, मस्त असा फ्लेवर येतो व्हॅनिला इसेन्समुळे. पुढे घेतलेला बघा साजूक तूप घेतलेलं आहे. 50 ml साजूक तूप आहे आणि पाव कप या ठिकाणी म्हणजेच 1/4 कप या ठिकाणी साजूक तूप घेतलेला आहे. साजूक तुपाच्या ऐवजी आपण तेलाचा देखील वापर करू शकता. तेलाचा वापर करणार असाल तर सूर्यफुलाचे म्हणजे रिफाईंड तेल आपण या ठिकाणी घ्यायचे आहे. सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः 5 मिनिटं आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे फेटून घ्यायचं आहे.
मिश्रण छान 5 मिनिटं आता फेटून झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे आपलं सगळं मिश्रण. त्यामध्ये आता आपण कणिक घालून घ्यायची आहे. तर एक फुल कप या ठिकाणी मी कणिक घेतलेली आहे. बघा, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर 135 ग्रॅम हे पीठ आहे. हे पीठ आता आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. यामुळे काय होतं की गव्हाचं पीठ छान मोकळं होतं आणि केक सुद्धा खूप छान असा फुलायला मदत होते. खूप छान अशी जाळी केकला पडते. पुढे या ठिकाणी आपण मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर घेतलेली आहे आपण 30 ग्रॅम, म्हणजेच या ठिकाणी 1/4 कप म्हणजे पाव कप या ठिकाणी आपण मिल्क पावडर घेतली आहे. मिल्क पावडरमुळे आपल्या गव्हाचा केक खूप मस्त लागतो, त्यामुळे मिल्क पावडर तुम्ही अवश्य वापरा. गव्हाचं पीठ आणि मिल्क पावडर या ठिकाणी गाळून रेडी झालेली आहे. यामध्ये आता विस्कर सहाय्याने आपण हे छान एकाच दिशेने फेटून घेणार आहोत. विस्कर घ्यायचा आणि एका दिशेने याला फेटत जायचं आहे. जसं जसं आपण याला फेटत जाऊ तसं तसं हे मिश्रण घट्ट व्हायला मदत होते. हे बघा, मिश्रण बऱ्यापैकी आता घट्ट झालेलं आहे आणि स्मूथ झालेलं आहे. हे बघा, आपण बघू शकता असं घट्ट झालेलं आहे. यामध्ये आता आपण दूध घालून घेणार आहोत. दूध घालून घेणार आहोत तर ते दूध जे आहे ते आपल्याला अतिशय थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजेच अगदी टेबलस्पूनच्या मापाने आपल्याला ते दूध घालायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण पातळ व्हायला नको. तर आपण या ठिकाणी बघा दूध घेतलं आहे. पहिले मी या ठिकाणी 2 टेबलस्पून म्हणजे 2 चमचे या ठिकाणी साधारणतः पोहे खायचे मोठे चमचे दूध घालून घेतलेलं आहे. पुन्हा मिश्रण आपण आता फेटून घेणार आहोत. मिश्रण फेटून झाल्यानंतर हे मिश्रण जे आहे थोडेसे घट्टसर असं आपल्याला वाटत आहे, म्हणून यामध्ये आता आपण 1 टेबलस्पून दूध घालून घेणार आहोत. 1 टेबलस्पून दूध घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा आपल्याला फेटून घ्यायचं आहे. मिश्रण फायनली बघा या ठिकाणी केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण जर ते वरून खाली घातलं तर या पद्धतीने रिबीन पडते आहे. थोडं घट्टसरच हे मिश्रण असतं. एकूण यामध्ये मी 4 टेबलस्पून दूध वापरलेलं आहे. आपण सुद्धा हे प्रमाण लक्षात घ्यायचं आहे. थोडं घट्टसरच मिश्रणाचा केक हा जाळीदार आणि छान असा स्पॉन्जी असा तयार होतो. फायनली आता केकच्या बॅटरमध्ये आपण बेकिंग पावडर टाकून घेणार आहोत. 1 टीस्पून फुल भरून बघा या ठिकाणी आपण बेकिंग पावडर टाकून घेतलेली आहे आणि 1/4 टीस्पून या ठिकाणी बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. यानंतर हे मिश्रण अगदी अलगद आपल्याला फेटून घ्यायचं आहे. ओव्हर मिक्सिंग म्हणजे जास्त प्रमाणात हे मिश्रण फेटायचं नाही आहे. अगदी बेकिंग पावडर आणि सोडा मिक्स होईल इतकेच आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचे आहे. छान अशी जाळी यामध्ये तयार होते आणि मिश्रण फुलून येतं. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये आता व्हिनेगर टाकून घेतलेलं आहे. बघा, 1 टीस्पून या ठिकाणी मी व्हिनेगर टाकून घेतलं आहे. व्हिनेगरमुळे काय होतं की जाळी खूप छान येते. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडासोबत त्याची रिॲक्शन होते आणि खूप अतिशय मस्त उत्तम अशी जाळी या केकला पडते. आपल्याला वाटत असेल व्हिनेगर टाकलं म्हणजे केक आंबट होतो का? अजिबात तो आंबट होत नाही. व्हिनेगर टाकल्यामुळे उलट रिझल्ट खूप छान मिळतो. आपल्याकडे जर व्हिनेगर नसेल तर आपण या ठिकाणी लिंबाचा रस मात्र अवश्य टाकायचा आहे. यानंतर हे जे केकचं तयार बॅटर झालेलं आहे हे आपण केकच्या टीनमध्ये टाकून घेऊया. हे बघा, केकच्या टीनमध्ये मिश्रण संपूर्णपणे ओतून घ्यायचे आहे. यानंतर काही ड्रायफ्रुट्सचे तुकडे आपण यामध्ये कापून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहोत डेकोरेशनसाठी. आपल्याला जे आवडतील ते ड्रायफ्रुट्सचे तुकडे आपण यावर घालू शकता. नंतर काही टुटी फ्रुटी टाकून घेऊया.
चेरी मी कापून घेतलेली आहे दोन भागांमध्ये, ती सुद्धा आपण यावर घालून घेऊया, म्हणजे केक खूप छान असा दिसतो आणि मुले सुद्धा केक आवडीने खातात. हे बघा, चेरी सुद्धा आपण सगळ्या ठिकाणी लावून घेत आहोत. तयार झालेला केकचा टीन आपण आता कढईमध्ये ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, ही कढई मस्तपैकी अशी प्रीहीट करून आपण गरम करून घेतलेली आहे. यामध्ये आता केकचा टीन आपण ठेवून घ्यायचा आहे. केकचा टीन ठेवून घेतल्यानंतर आपण यावर पूर्ण व्यवस्थित झाकण ठेवून घ्यायचं आहे. जे व्यवस्थित असं बसतं, ज्यामधून हवा जात नाही असं झाकण आपल्याला घ्यायचं आहे, ठेवायचं आहे आणि साधारणतः 45 मिनिटं आपल्याला मध्यम फ्लेमवर आपल्याला हा केक छानपैकी बेक होऊ द्यायचा आहे. या ठिकाणी महत्त्वाची टीप म्हणजे गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम टू लो एकदा सेट करून घ्यायची आहे, ती सारखी सारखी हलवायची नाही आहे. आणि साधारणतः सर्वत्र घरभर वास दरवळतो केकचा आणि साधारणतः 40 मिनिटांनंतरच आपल्याला हा केक उघडून बघायचा आहे. 40 मिनिटं झालेले आहेत, घरात सर्वत्र केकचा वास मस्त असा दरवळतो आहे. आपण उघडून बघूया. हे बघा, किती मस्त असा फुलून आलेला आहे आपला केक. चेक करून बघूया. यामध्ये टूथपिक टाकून घ्यायचं आहे. टूथपिकला कुठेही या ठिकाणी पीठ चिकटलेलं नाहीये, म्हणजे त्याचा अर्थ आपला केक जो आहे तो संपूर्णपणे व्यवस्थित बेक झालेला आहे. गॅसची फ्लेम आता आपण बंद करून घ्यायची आहे. केकचा टीन आपण स्टँडवर ठेवून घेतलेला आहे. त्यावर आता एक सुती कपडा आपण टाकून घेणार आहोत, जेणेकरून त्याची जी वरची लेअर आहे ना तशीच मऊसूत अशी राहायला मदत होते, ती कोरडी अजिबात पडत नाही. आणि साधारणतः 30 मिनिटं आपण हा केक बाजूला ठेवून घेणार आहोत. साधारणतः अर्धा तासानंतर आपला केक या ठिकाणी संपूर्णपणे थंड झालेला आहे. केकच्या कडा आपण आता सोडवून घेतलेल्या आहेत. एका डिशमध्ये हा केक आता आपण काढून घेणार आहोत. उपडा करून घ्यायचा आहे केक आणि केक बघा लगेचच या ठिकाणी मोकळा होतो, कारण आपण ग्रीसिंग खूप छान असं केलेले होते. हे बघा, मस्त असा हा केक स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. जाळी बघा किती छान पडलेली आहे. रंग बघा केकचा किती सुरेख आलेला आहे. अगदी काठोकाठ मस्त असा फुगून आपला केक किती छान असा तयार झालेला आहे. कडा देखील बघा केकच्या किती मस्त झालेल्या आहेत आणि रंग देखील बघा कढईमध्ये करून सुद्धा खूप छान असा आलेला आहे. केक आता सर्विंगसाठी रेडी झाला आहे. आपण आता कापून बघूया. हे बघा किती छान असा मऊसूत झालेला आहे, अगदी कापसासारखा मऊसूत असा. आपण आता याला बाहेर काढून घेऊया. हे बघा, जाळी तर किती छान अशी पडलेली आहे. आपण जर याला प्रेस केला तर अगदी स्पंजसारखा तो त्याचा शेप पुन्हा घेत आहे, म्हणजे जाळीदार हा केक आपला तयार झालेला आहे. हा केक जर आपण हवाबंद डब्यात जर ठेवला तर अगदी 6 ते 7 दिवस तसा तसा राहतो. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अतिशय मस्त आणि परफेक्ट असा ऑप्शन आहे. लहानपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे हा केक अगदी आवडीने खातील. शिवाय साजूक तूप आणि गुळाचा वापर केल्यामुळे अतिशय हेल्दी हा केक त्या ठिकाणी तयार होतो. तुम्हाला आजची माझी रेसिपी आणि रेसिपीमध्ये दिलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच माझ्या Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटा आणि ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे सर्व रेसिपी तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया खमंग खानदेशीच्या पुढील भागामध्ये. धन्यवाद.